माणुसकी कुठे हरवली आहे हा प्रश्न आज पुन्हा एकदा आपल्याला विचारावा लागतो. बुलढाणा जिल्ह्यातल्या एका गावात घडलेली ही घटना ऐकून तुमचं मन सुन्न होईल. ज्यांच्या डोळ्यात जगाचा निरागसपणा असतो, ज्यांच्या चेहऱ्यावर कोणताही कपट भाव नसतो, अशा फक्त सोळा महिन्यांच्या एका चिमुकलीवर जेव्हा नराधमाचं सावट पडतो तेव्हा फक्त तीच नाही तर अख्खं गाव आणि आपली माणुसकी ही रक्तबंबाळ होते. नमस्कार मंडळी, मी उमेश शेटणारे आणि तुम्ही पाहताय विदर्भ लाईव्ह. आज तुमच्या समोर एक अशी घटना घेऊन आलो आहे जिथे माणुसकीची सर्व मर्यादा ओलांडली गेली आहे. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातल्या जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत घडली. तारीख होती पाच ऑगस्ट, वेळ होती सकाळची. त्या गावातील एका सोळा महिन्यांची चिमुकली घरासमोर खेळत होती. तिला जगातील वाईटपणाची काहीच कल्पना नव्हती. तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून कोणालाही माया वाटेल, पण त्याचवेळी तिच्यावर एका नराधमाची वाईट नजर होती. गावातील पंचावन्न वर्षाचा मधुकर पुंजाजी हागे नावाचा आरोपी आंबा खायला देतो असे खोटे बोलून त्या चिमुरडीला आपल्या घरी घेऊन गेला. काही वेळातच तिचा रडण्याचा आवाज तिच्या आईच्या कानावर पडला. आई धावतच तिथे पोहोचली आणि तिने जे दृश्य पाहिलं ते पाहून कुठल्याही आईच्या काळजात काळं पाणी येईल. तिच्या मुलीच्या लहानशा शरीरावर रक्ताचे डाग होते. त्यामागे लपलेली राक्षसी कृत्याची कहाणी समजायला तिला वेळ लागली नाही. या घटनेने त्या मातेच्या पायाखालची जमीनच सरकली. आईने तात्काळ आपल्या मुलीला जवळ घेतलं, नातेवाईकांना बोलवलं आणि पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी दिलेली तक्रार ऐकून पोलीसही हादरले. ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन लगेच एक पथक पाठवलं आणि आरोपीला काही तासातच अटक केली. आरोपीवर पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना फक्त त्या सोळा महिन्यांच्या चिमुकलीवरचा घाव नाही, ही आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणावरचा घाव आहे. ही घटना आपल्या समाजासाठी एक धोक्याची घंटा आहे. आज जर आपण या नराधमाविरोधात आवाज उठवला नाही तर उद्या आपल्यातला कोणीतरी याचं पुढचं बळी ठरू शकतो. अशा गुन्हेगारांना समाजात राहण्याचा कोणताही अधिकार नाही. म्हणून या नराधमाला तात्काळ फाशी शिक्षा मिळाली पाहिजे. मुलींसाठी, माणुसकीसाठी आणि एका चांगल्या समाजासाठी.